नमस्कार. मुंबई मित्र मराठी दैनिक, हिंदी दैनिक पारितोषिक वितरण सोहळा रविवार 23 मार्च 2025 सायंकाळी 3 वाजता हॉटेल रेडिसन ब्लू, गोरेगाव पश्चिम. ज्येष्ठ कवी, लेखक व राजकीय मान्यवरांच्या शुभ हस्ते पारितोषिक वितरण सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. निबंध लेखन स्पर्धा, कथालेखन स्पर्धा, काव्यलेखन स्पर्धा आणि गणेश दर्शन स्पर्धा या कार्यक्रमाचं आयोजन दैनिक मुंबई मित्र मराठी, दैनिक मुंबई मित्र हिंदी वृत्तसमूहाचे समूह संपादक अभिजित राणे याने आयोजित केला होता. महाराष्ट्रभरातून आलेल्या या सोहळ्याला अनेक मान्यवर उपस्थित होते. त्याबद्दलची ही बातमी आपण Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या वतीनं पाहू शकता.
थोडं मागे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. शाल आणि पुष्पगुच्छ. पहिला सत्कार आणि सन्मान करतोय विद्याताईंचा, विद्याताई ठाकूर. एकदा जोरात टाळ्यांचा कडकडाट होऊ दे. सत्कार करतायत अभिजित सर. नगरसेवक कमलेशजी यादव, तुम्ही घरचे आहात सर. वसई विरार महानगरपालिकेचे प्रथम महापौर.
आजच्या या कार्यक्रमाला आपण सगळे मोठ्या संख्येने उपस्थित झाला त्याबद्दल मुंबई मित्र परिवाराच्या हो हो येस येस करणार. सुनील राणेजी या कार्यक्रमाचे आयोजक आहेत आणि त्यांचा मी भव्य सत्कार करणार आहे आणि ते पूर्ण कार्यक्रम या ठिकाणी त्या कार्यक्रमाचा आनंद घेणार आहेत. आणि फक्त आपण सगळे या ठिकाणी वेळेत आला. पूर्ण महाराष्ट्रातून जवळपास 3000हून अधिक लोकांनी या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेशन केलं आणि आज आपल्याला लाभलेले सर्वच मान्यवर आदरणीय विद्याताई ठाकूर या माजी मंत्री आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेते आहेत. आदरणीय राजू पाटीलजी आपल्या मुंबई मित्र परिवाराच्या कुटुंबाचे कायमच गार्डियन फिगर आहेत. या ठिकाणी राकेश जैनजी आहेत, प्रसिद्ध उद्योगपती आहेत, त्यांनी देखील स्टेजवरती यावं प्लीज. या ठिकाणी कमलेश यादवजी आहेत. यादव परिवाराशी माझा कायमच घनिष्ठ संबंध राहिलेला आहे, कारण कामगार चळवळीमध्ये काम करत असताना ट्रेड युनियन मुवमेंटमध्ये आता स्किल्ड वर्कर्स जे आहेत हे बऱ्यापैकी उत्तर भारतातून आलेले आहेत आणि त्यामध्ये यादव समाज जो आहे तो फार मोठा आहे आणि त्या समाजाचं कमलेश यादवजी प्रतिनिधित्व करतात आणि कायमच त्यांची आपल्याला मदत झालेली आहे. मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये जवळपास आपल्या युनियनशी निगडीत असलेले जवळपास 25,000हून अधिक सभासद हे यादव कम्युनिटीचे आहेत आणि त्या कम्युनिटीला कमलेश यादवजी हेड करतात. ते आपल्या कुटुंबाचे सदस्य म्हणून या ठिकाणी आले. मी आदरणीय सुनील राणे आपले माझे मोठे भाऊ आहेत, त्यांची साथ, त्यांचा विश्वास कायमच आपल्याबरोबर असतोच. आदरणीय राकेश जैनजी पितातुल्य आहेत, कायमच त्यांनी बाबांसारखं मला प्रेम दिलेलं आहे. उद्योग व्यवसाय करतात, ते बिल्डिंग कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये आहेत. आदरणीय राजू पाटील कायमच वडिलांसारखे त्यांनी मला मार्गदर्शन केलेलं आहे. माझ्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटमध्ये त्यांचा खूप मोठा वाटा आहे. आपण या ठिकाणी सर्वच लोक आलेला आहात. आज या ठिकाणी हा औपचारिक सत्काराचा कार्यक्रम आहे. यानंतर एक छोटंसं नाटक आहे जवळपास 15 मिनिटाचं, ते आपण सगळ्यांनी बघावं आणि त्यानंतर या ठिकाणी अवॉर्ड्स या ठिकाणी कार्यक्रम सुरू होईल. त्याआधी मी आदरणीय विद्याताई ठाकूर या आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करतील, मला मार्गदर्शन देतील असा विश्वास आहे. आणि या गोरेगाव विभागाच्या त्या लोकप्रिय आमदार आहेत, खूप चांगलं काम करतात, कायम मला प्रोत्साहन देतात, लहान असल्यापासून कायम त्यांचं मला साथ मिळाला आहे. तर विद्याताईंनी आम्हा सगळ्यांना मार्गदर्शन करावं.
आप सभी को बहुत बहुत नमस्कार. मंच पर हमारे लीडर, हमारे नेता, हमारे भाई, ऐसे मुंबई मित्र मराठी हिंदी के मुख्य संपादक अभिजीत राणे जी, हमारे लीडर, हमारे आमदार बोरीवली के रहे ऐसे और बहुत बड़े बड़े पदों पे काम किया ऐसे, और रियल में देखा जाए तो वो हमारे मार्गदर्शक हैं ऐसे सुनील राणे जी, आदरणीय और माननीय राजीव पाटिल, वसई विरार के पहले महापौर और दो बार आमदार थे. हाँ, तो सुनील राणे ने मुझे गाइड किया है. <laughs> हो जाएंगे, हो जाएंगे. और अनघा ताई, हम सभी की मार्गदर्शिका, नगर सेवक कमलेश यादव जी, हमारे बड़े भाई, बहुत पुराने पारिवारिक संबंध ऐसे राकेश जैन जी, उपस्थित सभी, हमारी वर्षा ताई यहाँ पर बैठी हुई है और उपस्थित सभी आदरणीय और माननीय गण. मैं तो इतना ही कहूँगी कि अभिजीत से हमारा बहुत पुराना संबंध है. जब मैं पहली बार 92 में चुनाव लड़ रही थी और हम लोग महानगर पालिका के चुनाव में हम घर घर जाकर वोट मांगते. जब मैं घर घर वोट मांग रही थी तब उन्नत नगर में एकदम छोटा सा लड़का साइकिल के ऊपर और मुझे देखता था, दौड़ के आता था, आंटी आपको पानी चाहिए? मैं नहीं बेटा, अभी तो मैं प्रचार कर रही हूँ, पानी पी हूँ, चाय चाहिए आपको? मम्मी को बोलूँ क्या चाय बनाने को? बहुत छोटा सा था, मुझे ध्यान नहीं, मुझे लगता है 8-9 साल का होगा, मम्मी ज़्यादा बताएगी. 92 की बात बता रही हूँ मैं, फरवरी महीने का. हाँ नहीं, यही था <laughs> और बहुत छोटा था. और उस ये क्या हुआ कि एक प्रचार में हम 2-3 बार जाते थे वोट मांगने के लिए, क्योंकि लोग बोलते थे नहीं नहीं जाओ, पहले एकदम न्यू हो, फ्रेश हो, तो मांगते थे. तो एक बार ये माना नहीं, जबरदस्ती मम्मी से चाय बनवा के हम 10-15 लोग थे प्रचार में उस समय घर घर इसमें चाय. तो ये बहुत छोटा था तभी. और एक सच में बोलो ना तो ये जो फील्ड में है वहाँ तो सेवा भाव वो करता है, लेकिन वो खुद से उसके मन में वो सेवा भावी है, चाहे किसी की कोई प्रॉब्लम. अभी मेरा इलेक्शन चल रहा था विधानसभा का, सामने से आके सुमोटी होकर वो मीटिंग लगा रहा था, काम कर रहा था. कभी जयप्रकाश जी को फोन कर, देखो यहाँ प्रॉब्लम है, इधर जाओ. यानी एक मैं ये कहती हूँ कि उनके मम्मी और पापा के संस्कार है जो कि बच्चों में रहते हैं. मैं उनके छोटे भाई को भी जानती हूँ, उसके बेटे को भी जानती हूँ, उसका छोटा सा इतना बेटा है वो भी आप हम लोगों का पैर छूता है. ये किसने सिखाया? ये दादा दादी के संस्कार, मम्मी पापा के संस्कार. तो ये इस तरह का ये परिवार गोरेगांव में बहुत पुराना परिवार है. उनके पिताजी भी यहाँ पर बैठे हुए हैं, माता जी है, छोटा भाई है, पूरा परिवार है यहाँ पर. मैं तो इतना ही कहूँगी कि आप जो समाज के अंदर अच्छे कार्य चल रहे हैं, कथा लेखन है, निबंध लेखन है, गणेश स्पर्धा है, जो भी लेखन का काम है, जो भी चल रहा है, अच्छा चल रहा है, उसको आप अवार्ड देने का काम कर रहे हैं, उसको आगे बढ़ाने का काम कर रहे हैं, मॉरल सपोर्ट दे रहे हैं, तो बहुत बड़ी बात है. और अभिजीत भाई, हम तो आपके साथ में ही हैं और हमारे नेता भी आपके साथ में ही हैं, सुनील राणे भाई भी आपके साथ में, हम सब आपके साथ हैं. जहाँ भी जरूरत हो बोलिए, जहाँ भी कम वहाँ हम हैं और कुछ भी काम होगा, इनका यूनियन का भी बहुत बड़ा काम है. ये कभी कोई गरीब दुखी किसी के ऊपर अन्याय नहीं होने देते, इतना तो आप समझ लीजिए. और बहुत अच्छा कार्यक्रम है. मैं अपने आपने बुलाया और स्वागत किया, उसके लिए मैं बहुत बहुत आभारी हूँ. बहुत बहुत धन्यवाद. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मैं आदरणीय कमलेश जी को दो शब्द मांगे. नहीं, ठीक है. सुनील राणे जी आपल्याला
मुंबई मित्रच्या आजच्या विशेष अशा कार्यक्रमासाठी उपस्थित या विभागाच्या आमदार सन्माननीय श्रीमती विद्याताई ठाकूर, नगरसेवक श्री कमलेश यादव, सतत अभिजित राणेंना मदत करणारे मित्र म्हणून श्री राजू पाटील, या रंगमंचावर उपस्थित असलेले आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने अभिजितला मदत केली, अभिजित जे जे लिहिल त्याला न बघता स्टॅम्प मारणारे आमच्या ताई अनघाताई आणि या सर्व कार्यक्रमाचं आयोजन करणारे आमचे मित्र श्री अभिजित राणे, राकेश जैन, छोटं लहान मुलांचं नाट्य बसवणाऱ्या माझ्या पत्नी श्रीमती वर्षा राणे आणि या कार्यक्रमासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले कथा लिहिणारे, काव्य लिहिणारे, निबंध लिहिणारे अशा लहान मुलांसोबत थोडे मोठे आलेले सर्व लोकांचं मी स्वागत करतो. सर्वप्रथम आज शहीद भगतसिंगांची आठवण आपल्या सर्वांना होत असेल. आजचा दिवस हा शहीद दिन म्हणून आपण साजरा करतो आणि शहीद भगतसिंगांच्या बाबतीत आजच्या दिवशी ज्या ज्या लहान मुलांना आपण कथा त्यांच्या सांगत असतो, गोष्टी सांगत असतो, त्या शहीद भगतसिंगांच्या आजच्या पुण्यतिथीला त्यांचं स्मरण करून हा आजचा कार्यक्रम होतोय. आणि अनेक वेळेला आपण म्हणतो की अनेक लोकांना प्रेरणा मिळते, स्फूर्ती मिळते, तशी अभिजितच्या लिखाणामध्ये जर आपण बघितलं तर थोरा मोठ्यांचं नव्हे तर सर्वसामान्य लोकांचे प्रश्न मांडण्याची कला त्यांच्यामध्ये आहे. बाबा इथे बसले आहेत आणि यांचा परिचय आमचा जवळजवळ 50 वर्षाचा आहे. आणि छत्रपती शिवाजी मंदिराच्या आपल्या नाट्यगृहातून सुरू झालेला प्रवास हा या उन्नत नगरपर्यंत आलाय. आणि मग एक वृत्त जेव्हा आपण एखाद्या पेपरमध्ये लिहितो, एखादी बातमी लिहितो, तर त्याच्या मागची भूमिका जेव्हा ती बातमी आपण वाचतो तेव्हा समजून घेण्याची असते. आणि त्यामुळे अनेक कार्यक्रमाचं आयोजन अभिजित राणे करतात. आणि अनेक वेळेला आमच्या मनामध्ये येतं की अभिजित इतकं करण्यामागचं कारण काय. जसं तुम्ही म्हणाला विद्याताई, आपने कहा कि ये बहुत छोटा था, आता था, तो मैंने उसको कहा अभी बड़ा हुआ लेकिन गोरेगाव पे नजर मत रखो. हा थोडा राजकारणाचा भाग आहे. आणि त्याच्यामुळे तीन पीना लोक घाबरतात, ज्याला आपण म्हणतो पोलीस, पत्रकार आणि पॉलिटिशियन. या तिघांशी ना मैत्री चांगली ना दुश्मनी चांगली. त्यामुळे अभिजित काय काय गोरेगावामध्ये करत असतो त्याच्यावर माझं बारीक लक्ष असतं. आणि मी विद्याताई आमच्या आज नाही किती वर्ष झाली मला आठवतं, जेव्हा स्वर्गीय गोपीनाथजींबरोबर आम्ही त्यांच्या घरी यायचो. आता आपण जिथे बसलो तिथे तबेले होते पूर्वी.
हाँ, बराबर है, पूरा ही तबेला था.
आणि या ब्रिजवरून जात असताना सतत आपल्याला शेणाचा वास असायचा आणि गायींपेक्षा म्हशींची संख्या जास्त असायची. आणि मग सतत आम्ही या साईडला या बाजूला आल्यानंतर विचार यायचा मनामध्ये की मुंबई कधी बदलेल. आणि देखता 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 आपण म्हणतो ना की देखते देखते मुंबई बदल गई. आणि आज या बदलत्या मुंबईचा साक्षीदार असताना मुंबई मित्र ही पत्रकारिता नव्हे तर ही स्वाभाविकपणाने ज्याला आपण म्हणतो की वास्तविकता जर कशात असेल तर मुंबई मित्रच्या पत्रकारितेमध्ये असते. आणि म्हणून अभिजितचं मी अनेक वेळेला स्वागत करत असतो, पण आज पहिल्यांदाच बघितलं. मी म्हटलं अभिजित आहे कुठे, तर बॅनरवर दिसलं हार्दिक स्वागत आहे. तर मी त्याला म्हटलं ही कल्पना विद्याजी अपने को कभी आई नहीं कि अपना ही स्वागत का बैनर लगा है, आइडिया है इसके पास. तो मैंने उसको कहा की ये आयडिया, अरे तुम्ही टाळ्या कशाला होता. तर मी म्हटलं ही आयडिया राजकारणामध्ये असताना आम्हाला कधी सुचली नाही. आणि मग त्याच्यातून सुद्धा आपण काय करत असतो, ज्याला आपण म्हणतो की ब्रँडिंग करतो. तर ही नवीन कल्पना ज्यांच्या मनामध्ये येते तेच पत्रकार होतात. आणि त्यामुळे ताईंचं नाव असतं सगळीकडे. मी त्या दिवशी त्याला विचारलं, अरे बाबा ताईंचं नाव कसं काय, तर म्हणाले मी लिहितो पण ताई स्टॅम्प मारतात.
आणि त्याच्यामुळे ताईंचं सुद्धा याच्यामध्ये श्रेय मोठं आहे. आणि हे सोपं नाही. मगाशी मी पेपर वाचत होतो, अनेक वेळेला वाचत असतो, म्हणजे मुंबई, पुणे, ठाणे, वसई, विरार, नाशिक, कोल्हापूर, सोलापूर, रत्नागिरी, गोव्यापर्यंत पोहोचले. आणि त्याच्यामुळे गोव्यापर्यंत पोहोचल्यानंतर मी त्यांना म्हटलं असं चालत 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 जायचं. आणि राजकारण करताना, राजकारणी म्हणून काम करत असताना पत्रकार आणि राजकारण याचं संमिश्रण जर केलं तर आपल्याला लक्षात येतं की वास्तविकता आणि काल्पनिकता याच्यामधला मध्यबिंदू असेल तर तो पत्रकार चांगला शोधून काढतो. आणि म्हणून एक चांगला पत्रकार, एक चांगला मित्र, त्याच्या सर्व समूहाचं नावच त्याने मित्र ठेवलं आहे. आणि अनेक वेळेला मित्र म्हणून काम करत असताना ज्याचा उल्लेख राजू पाटीलजींनी चांगला केला की मूकबधीर असलेल्या त्या दिव्यांगाला न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये, त्याला प्रश्न समजावण्याच्या भूमिकेमध्ये सर्वसामान्य माणूस जात नाही, पण जिथे कोण जात नाही त्या सर्वसामान्यांच्या भूमिकेमध्ये जाण्याचं काम जर कोण करत असेल तर अभिजित राणे करतात. म्हणून त्यांचं स्वागत आणि त्यांचं जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण अभिनंदन करूया. या मुंबई मित्रच्या आजच्या या कार्यक्रमामध्ये आपण या छोट्या हॉलमध्ये बसलो आहोत. पुढच्या वर्षी किमान तुम्हाला कपडे घेऊन जावे लागतील नवीन मला, त्याच्यामुळे षण्मुखानंद केलं पाहिजे. जेवढी जास्त मोठी झेप घ्यायची तेवढी जिद्द मनामध्ये असली पाहिजे आणि तेवढी जिद्द मनामध्ये असताना तेवढं काम करण्याचं महत्वाकांक्षी स्वप्न आपल्यामध्ये असलं पाहिजे. हे सगळं आपण जण करतो. पुन्हा एकदा आजच्या या कार्यक्रमाला आपण सगळे उपस्थित झालात. छोट्या मुलांचं एक छोटं नाटक आहे, ते आपण सगळेजण आनंदाने बघू. खूप मेहनत करून त्यांनी ते नाटक बसवलंय. त्या नाटकासाठी आलेली ही मुलं यांचं सुद्धा मी स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि तुम्हा सगळ्यांना आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक विशेष सूचना आणि सुनील राणेंना आपल्याला सगळ्यांना अभिनंदन करायचं आहे. आत्ताच मागच्या आठवड्यात अथर्व एज्युकेशन, अथर्व कॉलेजला अथर्व युनिव्हर्सिटीचा दर्जा मिळाला, त्याबद्दल अथर्व परिवाराला मनापासून शुभेच्छा, अभिनंदन.
मराठी निबंध लेखन, मराठी कला लेखन स्पर्धा, मराठी काव्यलेखन स्पर्धा, इतर स्पर्धांच्या सर्व स्पर्धांमध्ये ज्यांनी भाग घेतले आणि या स्पर्धांमध्ये भाग घेऊन ज्यांना पारितोषिक मिळाली, ही सगळी मंडळी इथे आहेत. आमचे मित्र अभिजित राणे आहेत, दुसरे एक राणे आहेत, कमलेश मिश्रा आहेत, आमदार मॅडम इथे आहेत, यांच्या मातोश्री आहेत, सौ आहेत. माझा आता विषय झाला एक तरुण म्हणजे याच्या वयाकडे न जाता खरोखर एक आमच्या भाषेत म्हणजे पोचेल व्यक्ती आहे.
बहुत पोहोचेल व्यक्ती आहे. आणि एक अभिमान वाटतो की आमच्या कोकणातली व्यक्ती आहे ती. खरोखरच खूप चांगली, लहान वयामध्ये त्यांची अचिव्हमेंट खूप चांगली आहे. वडील एक बँकेमध्ये जॉब करणारे, कुठे गेले बाबा? जॉब करणारे. त्यांनी किस्सा सांगितला मला की मला एक लोन पाहिजे होतं. बाबा एवढे शिस्तप्रिय की मला ते बाबांकडनं कर्ज मिळालं. बाबांच्या ऑफिसरकडनं मी माझ्या कलेने कर्ज घेतलं आणि माझा व्यवसाय सुरू केला. आणि तसं मनात जे आहे ते खरं बोलून टाकणारी अशी व्यक्ती आहे. मुंबईसारख्या ठिकाणी चार चार वर्तमानपत्र सांभाळणं, चालवणं हे खूप जिकरीचं काम आहे मॅडम. आणि या तरुणांनी ते करून दाखवलंय की आणि तुम्ही यांच्या तब्येतीकडे जाऊ नका, एक चांगले स्विमर आहेत. खूप तरुण वयामध्ये स्विमिंगमध्ये त्यांनी, मला वाटतं धरमतर खाडी तुम्ही पोहलेली आहे. हं? ते धरमतर खाडी यांनी पोहलेली, पोहणारा सर्वात तरुण आपल्या महाराष्ट्रातला आहे. आजही मुंबईच्या समुद्रामध्ये त्यांचं स्विमिंग चालू असतं, त्यांना वेळ मिळेल तेव्हा. मोठ्या व्यक्तींबरोबर त्यांचा संपर्क आला. असं असताना सुद्धा लहान व्यक्तींमध्ये लहान राहणं म्हणजे त्यांच्या जोडीला सातत्याने राहणारी व्यक्ती आहे ना, आमचा सरदारजी मुकबधीर आहे तो. आणि अशी व्यक्तींना ते खूप सांभाळतात की ज्यांना कोणी नाही ना त्यांना आमचा अभिजित राणे असं सगळ्यांना असं वाटतं. आणि मी माझ्यातर्फे यांना शुभेच्छा देताना आपल्या हातनं चांगली सेवा घडावी, आपल्या माता पित्यांचं चांगलं नाव व्हावं, आपण ज्या संस्थेसाठी काम करतात त्या संस्थेतही चांगलं नाव व्हावं असं प्रार्थना करताना आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे की मॅडम, आपल्या हस्ते आपण गणपती बाप्पा आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार चढवूया आणि आजचा कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया. मॅडम, आपण या.